हो, माझी धावपळ होते हे खरं आहे, पण ना माणसाने जगायला शिकायचं. प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही आनंद शोधला ना, खूप छान असं जीवन आहे, अगदी सुखकर होण्यासारखं आहे. ज्यांच्यासाठी करतोय आपण ते जर आनंदी नसतील तर काय उपयोग आहे ना मग.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मी जात आहे नाशिकला. तर नाशिकला जाण्यासाठी आता मी 3:30 वाजता निघालेली आहे आणि पोसेल मग नंतर तुम्हाला व्हिडिओ नाशिकचे शेअर करणार आहे. तर असाच सोबत असा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओचा ब्लॉगचा आनंद घेऊया.
इथे माझी तयारी झालेली आहे आणि गुरुबाळ झोपलेला आहे तसा. तर आता म्हटलं झोपेत आहे तोपर्यंतच निघून जावं. तो आता ना मागे लागायला लागला आहे सध्या.
झोपा झोप झोप.
गुरुबाळ ना दुपारचा झोपलेला होता, त्याच वेळेस मग मी निघून आली, कारण मग तो जर जागा झाला ना मग मागे लागतो म्हटलं, मग त्यामुळे ना लवकर निघून जावं. आणि निखिलला पण थोडंसं कामं होते, मग तो म्हटलं चल मी तुला पहिले सोडून देतो. मग आम्ही CBSला आलो, कारण CBS म्हणजे आता आपल्याला नाशिकला CBS म्हणायची सवय पडली आहे, शिवाजीनगरला आलेलो आहे. बसचं बुकिंग तसं झालेलं होतं, मग त्यामुळे म्हटलं मग कसं वेळेवर पोचलं ना, शिवाईने आली. आणि आता बस पण खूप छान झालेली आहे, महिलांसाठी खूप खरंच मस्त अशा सोयी झालेल्या आहेत आणि <laughs> हाफ तिकीटवर आपण पोचून जातो. तर आता गाडीत बसलेली आहे आणि नाशिकला आता पटकन पोचेल असं मी म्हणेल, कारण ना आता एकदा बसलं ना बसमध्ये की ओढ लागते आणि जन्मभूमीची जशी ओढ असते तशीच कर्मभूमीची पण असते. पूर्ण आयुष्य आता नाशिकमध्ये गेलेले आहे, तर नाशिकची ओढ अर्थात असणारच. 4ला निघाली आणि बसचा प्रवास असल्यामुळे उशीरच झाला, जवळजवळ 11 वाजले होते मला यायला.
खैरनार सरांना सरप्राईज दिलं होतं, काल आले. रात्री खूप उशीर झाला होता त्यामुळे शूटिंग काही केलं नाही. तर आता मस्त नाश्ता करतोय. काय खाताय?
या मंडळी नाश्त्याला.
आणि चिक्कू मिळाले 50ला 2 किलो. हे बघा.
नाश्त्यासाठी काहीच नाही बनवलं, कारण आम्हाला परत गावाला जायचं आहे ना लगेच. सकाळची कामं मात्र पटकन आवरून घेतली. माझं धुणं होतं तेवढं धुवून घेतलं आणि वाळत घालून दिलं, म्हणजे आल्यावर ना म्हटलं कपडे वाळून जातील.
मसाले आणायला चाललेलो आहे. कसं लेट झालं ह्या वर्षी, खूप लेट झालेलं आहे पूर्ण. आता <laughs> मे महिन्यात मी कधीच नाही करत, त्याच्या आधीच माझे मसाले होऊन जातात. मिरची अजून करायची राहिलेली आहे. आणि तुम्ही नेहमीच बघतात की मी कुठे असते, पुण्यात.
वर्षी वडे पापड कुरडया काहीच नाही केलेलं आणि सगळं म्हणजे ना पुण्यात पण करता आलं असतं, पण काय झालं गच्चीमध्ये गबरू असतो गच्ची भरपूर मोकळी आहे, पण ना त्याचे केस वगैरे गळतील ना, तर त्याच्यामुळे नाही आवडलं तिथे करायला. ऊन वगैरे भरपूर आहे तरी पण नाही वाटलं. त्यांचे नाशिकमध्ये काम असतात, त्यामुळे ते ना नाशिकमध्ये थांबतात, येऊन जाऊन असतात ते पुण्याला. आता खैरनार सरांना जरा बोलतं करावं म्हटलं व्लॉगमध्ये, <laughs> त्यांना विचारते मी मुद्दाम.
काय घ्यायला चाललोय?
मसाला करायचा आता, मसाला.
मसाला चिकन मटन, वर्षभराचा मसाला. आणि इथे घेत नाही, मालेगावलाच जातो, त्याच्यामुळे चाललोय. आणि लग्न पण आहे, एक लग्न पण अटेंड.
मालेगावमध्ये ना लग्न पण आहे म्हटलं, मग तेवढं ते लग्न पण आटपून येऊ आणि कामात काम मसाला पण होऊन जाईल. आपल्याला कसं आहे, खानदेशात ना सगळ्या वस्तू अशा करून नीट नेटक्या वर्षभराच्या ठेवल्या नाही ना तोपर्यंत बाईला समाधानच नाही वाटत. तसंच माझं आहे.
काय म्हणताय?
मिसळपाव घ्यायचा आहे
हा, मिसळपाव आणि एक भजी. मूग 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 भजी, मूग.
नेहमीच्या ठिकाणी मयूर हॉटेलला थांबलो. मूग भजी.
येस.
खैरनार सरांना आवडतो वडा रस्सा, पण मी म्हटलं मिसळ खायची आहे, पण मला असं लक्षातच नाही आलं की यांचा वडा रस्सा मागवावा आणि म्हणजे एकत्र झालं असतं दोघांचं, पण आलं नंतर जाऊ द्या म्हटलं काय. आता माणसाने ना स्पष्ट मत मांडायला शिकायचं. स्पष्ट मत मांडलं ना तर पटकन असं उलगडाही होतो. त्यांना खायचं होतं तर त्यांनी पटकन सांगायचं ना, मला विचारलं मी सांगितलं. नाशिकहून धुळ्याकडे जाताना जो रस्ता आहे म्हणजे आमच्या गावाकडे जाण्याचा चिखलोळचा, तर त्या रस्त्यावर हे मयूर हॉटेल आहे ना, नेहमी आम्ही इथेच खातो, नाश्ता इथेच करतो. अगदी छोटंसं होतं तेव्हापासून. कसं असतं, एकमेकांना सांभाळण्यात पूर्ण आयुष्य जातं आणि सांभाळावंच माणसाने. तर म्हटलं नाही आता ना मी माझ्या आवडीचं मागवलं गेले ना म्हटलं तर तुम्हाला आता मूंगभजी मागवा, कारण त्यांना ती पण आवडते. तर मूंगभजी मागवली आणि तेव्हा कुठे मला वाटलं की नाही चला आता जेवून घेऊ. खरं ॲक्च्युली मी नाश्ता घरी बनवायला हवा होता, पण ना रात्री पण उशीर झाला आणि सकाळचे कामं पण होते, दुसरे आवरायचे, कपडे धुणं वगैरे आवरणं होतं, बेडशीटं हे ते सगळंच धुणं काढलं होतं मी, आणि त्याच्यामुळे मग जरा वेळच झाला होता, म्हणून मग काही केलं नाही. आणि आता चला नाश्ता बाहेरच करून घेतला. मग 35 वर्षापासून इथेच मसाले आम्ही करतो. 8-10 वर्षापासून ना सासूबाई आता गेल्या आहेत, तर आता आम्ही जाऊन तिथून मसाला आणतो, पण इथल्याशिवाय दुसरा मसाला नसतो माझा.
पाय काढा ताई.
तर वर्षभराचा मसाला मी इथूनच करते. तसं जिरं, हळद, म्हणजे धने जिरेची पूड करायची असलेलं सगळं मटेरियल पूर्ण वर्षभराचं नेते. आणि खोबरं पण मी वर्षभराचं नेत असते, चांगलं असं पुसून वाळवून आणि एक एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवते.
चाचा जी कुछ बोलोगे
क्या बोलूं बोलो, क्या बोलूं? हाय.
आपके मसाले के बारे में यूट्यूब पे?
अरे अरे बाप, वो
हाँ, वही मेरा चैनल है.
अरे आपका चैनल है क्या?
हाँ, मेरा खुद का है.
बाप रे, क्या बोलना पड़ेगा बोलो.
<laughs> बहुत ही अच्छा मसाला मिलता है.
ओके ओके, आओ लगे.
थांबा.
हे बघा, आता जवळजवळ 25 वर्षापासून इथेच मसाला घेत आहोत. माझ्या सासूबाई इथे यायच्या, तर आता आम्ही इथे येतो, ते आता नाही येत म्हणून. आणि हे बघा, हे चाचाजी यांच्याकडनंच आम्ही मसाला घेतो. तर आता मसाले हा.
आमची वहिनी इथंच घेताना.
हा.
आता आम्ही 4-5 दिवस आहे.
हा, भाऊ आहे माझा.
वडगावकर.
हा. मी बी पवरेकर इथंच घेताना.
छान असे मसाले इथे मिळतात आणि माझं तर म्हणजे ह्या दुकानावर विश्वास आहे. आणि मागचे तुम्ही व्हिडिओ बघाल तर तिथे मी नंबर वगैरे सगळं दिले गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये. अशी काही अशी लिंक लागणार, कारण मी आत्ताशी घेऊन जात आहे, पुन्हा पुण्याला जाणार, परत येणार आणि नंतर मसाले बनवणार आहे. आज फक्त इथे एकाच नावाचे दोन दुकानं आहेत. इज्जू आहे हे नाव, पण त्यांच्या दुकानाचं नाव आहे इज्जीभाई. इथे खूप नंबर असतात, पण ना आम्ही फोन करून जातो आणि त्यांना सांगतो की आम्ही नाशिकहून येतो आहे, कारण नाशिकहूनच जातो ना आपण, तर त्यामुळे मग ते ना नंबर पहिलाच लावून ठेवतात. अर्थात आम्हीही लवकरच जातो, आम्हीच पहिलं गिऱ्हाईक असतो तिथे आणि नंतर त्यांचं ते शॉप उघडतं. अगदी दरवर्षीचा हा नियमच झालेला आहे आमचा. तर तुम्हाला जर यांचा नंबर हवा असेल, व्यवस्थित नाव वगैरे हवं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही पण इथे जाऊन खरंच मसाला करा, खूप सुंदर होईल. वर्षभर अगदी आस्वाद घ्याल छान छान अशा खानदेशी भाज्यांचा, तसंच इतरही भाज्यांचा करू शकतात तुम्ही. तर आणून झाले, पण करायला आता अजिबात वेळ नाही आहे. लगेचच पुण्याला 2 दिवसांनी जायचं आहे आणि ह्या 2 दिवसात पण परत मला 2-3 लग्न अटेंड करायचे आहेत. लग्न अटेंड करायचा व्हिडिओ काही मी आपल्याला शेअर केलेला नाही आहे, फक्त म्हटलं मसाल्याचा ब्लॉग शेअर करूया. आणि माझं आवडतीचं काम आहे म्हणजे वर्षभराचा मसाला झाला ना, मी अगदी बिनधास्त असते घरात, केव्हाही मस्त भाजी करता येते ना. धावपळ होते, खूप मज्जा येते, सगळे लाईफ मस्त एन्जॉय करते, एन्जॉय करावं, छान राहावं. अर्थातच प्रत्येक गोष्टीत आनंद शोधता आला पाहिजे. आनंद शोधता आला ना जीवन अगदी सुखकर होतं. आणि नेहमी ना आपण आपल्या आवाक्यात राहिलं, आपल्या परिस्थितीच्या मानाने जसं जगलं ना तसं जर राहिलं ना तर अजिबात त्रास होत नाही आणि परिस्थितीशी जुळवून घ्यायलाही माणूस पटकन तयार असतो.